आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
घरफोडी आणि वाहन चोरी करणाऱ्या बारक्या टोळीला जेरबंद करण्यास गुन्हे शाखा युनिट सहाला यश आले आहे. या टोळीकडून अकरा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे वीस रुपये किमतीचे सोन्याची दागिने आणि दोन किलो वजनाच्या चांदीच्या विटा तसेच दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या चार मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. बारक्या टोळीतील पृथ्वीराज उर्फ साहिल संतोष आव्हाड वय एकोणीस वर्षे राहणार हडपसर गंगानगर फुरसुंगी पुणे, आनंद उत्तरेश्वर लोंढे चौतीस वर्षे राहणार कामठी वस्ती राजगे आळी हडपसर गाडीतळ पुणे, आर्यन कैलास आगलावे वय अठरा वर्षे राहणार कात्रज कोंढवा रोड गोकुळनगर कात्रज पुणे, कुलदीप गणपत सोनवणे वय एकोणीस वर्षे राहणार शेवाळवाडी हडपसर पुणे व एक अल्पवयीन मुलगा यांना गुन्हे शाखा युनिट सहा कडून जेरबंद करण्यात आले आहे. या टोळीकडून अलंकार पोलीस स्टेशन एक, चतुशृंगी पोलीस स्टेशन एक, हडपसर पोलीस स्टेशन तीन, लोणीकंद पोलीस स्टेशन एक असे एकूण सहा गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस हवालदार बाळासाहेब सकटे, रमेश मेमाणे, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, गणेश डोंगरे, समीर पिलाने, नितीन धाडगे, बाळासाहेब तनपुरे, महिला पोलीस अंमलदार प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे यांनी केली आहे.